मित्रांनो, lagnanantrhoilachprem या मालिकेच्या आजच्या भागात सुरुवातीला मोहितेंच्या घरी नंदिनीचे बाबा तिला शोधत असतात. तिला शोधता शोधता ते तिच्या रूममध्ये जातात तेव्हा तिथे जीवासोबतचे फोटो आणि काही आठवणी ठेवलेल्या असतात. ते पाहून त्यांचा राग अनावर होतो. नंदिनीची आई त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न करत असते, पण ते काही ऐकून घेत नाहीत. नंदिनी देशमुखांच्या घरी गेलेली असते. काव्या तिला पाहते आणि खूप खुश होते. बऱ्याच दिवसांनी आपल्या ताईला पाहिल्यावर तिच्या डोळ्यात अश्रू सराळलेले असतात. नंदिनी बोलते की उद्या तुझी परीक्षा आहे, त्यामुळे तुला खास ऑल the best बोलण्यासाठी मी नारळाच्या वड्या बनवून आणल्या आहेत. हे बोलताना तिचं लक्ष जीवाकडे सुद्धा असतं हे काव्याला समजतं. जीवा मात्र तिला पाहून चिडतो आणि तिथून निघून जातो. जीवाचं असं वागणं नंदिनीला दुखावतं. तेव्हा काव्या तिची समजूत काढते आणि दोघांमध्ये लवकरच ठीक होईल असं म्हणते. पार्थ आणि काव्याची गाडी हळूहळू रुळावर येत आहे हे पाहून नंदिनी खुश होते. काव्या गेल्यावर नंदिनी देवघरात जाते आणि प्रार्थना करू लागते. जीवाचा अबोला लवकरात लवकर दूर होऊ देत अशी इच्छा ती व्यक्त करते. तितक्यात मानिनी तिथे येते. आपली मोठी सून घरी परत आली म्हणून ती खूप खुश झालेली असते. जीवा इथे आपल्यामुळे नंदिनीला करमत नाही म्हणून ती सुद्धा इथे आली असेल असा तिचा गैरसमज झालेला असतो. पण तिच्या बॅगा तिथे नसतात. त्यामुळे तिला समजतं की ती थोड्या वेळासाठीच इथे आली आहे. तेव्हा मानिनी समजुतीने बोलते की काही हरकत नाही, हळूहळू सगळं सुरळीत होईल. आमचा विश्वास आहे, आम्ही तुझ्यावर कोणतीही जबरदस्ती करणार नाही. तुला पाहिजे तितका तू वेळ घे. सासूबाईंच्या बोलण्यामुळे नंदिनीला थोडा धीर येतो. मानिनी मुद्दाम नंदिनीच्या लक्षात आणून देते की जीवा जिममधून आला पण त्याने त्याचा पसारा तसाच टाकला आहे. तेव्हा भावनेच्या भरात नंदिनी पटकन बोलते की पसारेवाल्याचा पसारा ही चकाचक बाई साफ करेल. नंदिनी सुद्धा हळूहळू जीवामध्ये गुंतत आहे हे मानिनीच्या लक्षात येतं आणि ती गालातल्या गालात हसून निघून जाते. दुसरीकडे पार्थ काव्याची बॅग भरत असतात. तो मुद्दाम तिला मजेत बोलतो की बॅग बंद का होत नाही, तुम्ही जरा यावर बसा म्हणजे त्याची चेन लावता येईल. काव्या चिडते आणि बोलते की देशमुख तुम्हाला बॅग कधी भरता येणार, दरवेळी काय मी बॅगवर बसायचं आणि तुम्ही चेन लावणार, माझं वजन इतकं आहे का की माझ्या वजनाने बॅग खाली जाते. मग ती बॅगेत पार्थने नक्की काय भरलं आहे हे पाहण्यासाठी बॅग उघडते. त्यामध्ये पार्थने तिचा बोका ठेवलेला असतो. काव्याला हे समजताच पार्थ दुसरीकडे बघून लाजतो. काव्या तिच्या बोक्याकडे पाहत पार्थला उद्देशून म्हणते की देशमुख आपल्याकडे बघून हसत जरी नसले तरीही त्यांच्या चेहऱ्यावर उमटणाऱ्या रेषा मला दिसत आहेत. तोही गालातल्या गालात हसत असतो. काव्या म्हणते की आता मी फक्त एवढीच प्रार्थना करीन की नंदिनी ताई आणि जीवा यांच्या नात्यात सुद्धा सगळं सुरळीत होऊ देत. दुसरीकडे नंदिनी जीवाच्या रूमकडे जाते. त्यांनी दरवाजा बंद केलेला असतो. ती त्याला उघडण्याची विनंती करते पण तो रागात असल्याने काहीच बोलत नाही. तिथेच तसा उभा राहतो. नंदिनीला माहीत असतं की जीवा आपल्या सगळं बोलणं ऐकत आहे, पण तो मुद्दाम दार उघडत नाही. ती त्याच्यासारखी मस्करी करत त्याला मनवण्याचा प्रयत्न करत असते. तर मोहितेंच्या घरी नंदिनीचे बाबा जीवाचं सगळं सामान बाहेर टाकून द्यायला निघालेले असतात. तेव्हा तिची आई त्यांना अडवते. ती म्हणते की नंदिनीला हे आवडणार नाही, तिने हे सगळं सामान जपून ठेवलं आहे याचाच तुम्ही विचार करा, तिला जीवाच्या आठवणींसोबत हवे आहेत.
आता मोहित्यांच्या घरी ती राहत असली तरी मनाने ती कधीच देशमुखांची झाली आहे. नंदिनी जीवा देशमुख. त्यामुळे तुम्ही तुमचा हट्ट सोडा. देशमुखांच्या घरात रम्या मोबाईलवर देवाचा फोटो ओपन करून त्याची पूजा करत असते आणि त्याला प्रसाद दाखवत असते. वसू आत्या न राहून विचारते की तू हे काय करत आहेस? त्या काव्याच्या परीक्षेसाठी तू प्रार्थना वगैरे करतेस की काय? तेव्हा रम्या बोलते की तिच्यासाठी मी प्रार्थना का करू? तिला माझ्या पार्थला तिच्यासोबत जायचं आहे ना, तिला तळतळाट लागू यासाठी प्रार्थना करते. काव्या तिच्या परीक्षेला निघते तेव्हा तिचे सासू सासरे तिला आशीर्वाद देतात. परीक्षेत खूप चांगले मार्क मिळावे यासाठी तिच्यासाठी प्रार्थना करतात. पार्थ तिच्यासाठी एक पाऊल पुढे टाकतो हे पाहून त्यांना बरं वाटत असतं. पार्थचे बाबा म्हणतात की तू येईपर्यंत जीवा आणि नंदिनी यांची सुद्धा गाडी नीट मार्गावर आलेली असेल. काव्या नंदिनीला सुद्धा धीर देऊन परीक्षेसाठी निघून जातो. आता पुढे काय होणार हे पुढील भागात कळेल. धन्यवाद.